नऊ दिवसाचं मोठं उपोषण केली होती, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण निर्माण झालं होतं. आता पुन्हा तुम्ही तिसऱ्या उपोषणाला सुरुवात करताय, काय भूमिका आहे?
मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विषयी
आवाज कोणाचा येतो रे?
सगळ्या सोयऱ्यांचा जो राजपत्रित अध्यादेश सरकारनं मुंबईला गेल्याच्या नंतर काढला, त्या राजपत्रित आदेशाचं
सर, एक लिंक टाकलेली आहे मराठवाडा ग्रुपला, जरांगे पाटील प्रेस घेत आहेत.
हॅलो.
प- मराठवाडा ग्रुपला पडली असेल.
कायद्यात रूपांतर करून अंमलबजावणीसाठी आज आणि कालपासून
हॅलो. हां, मी
ओके, आता सुरू झाले.
सुद्धा सांगितलं. मी याच्या अगोदरही सरकारला
लिंक बघतो, लिंक बघतो.
हां हां.
सांगितलं होतं की तुम्ही येत्या एक दोन दिवसात विशेष अधिवेशन म्हणजे एक दोन दिवसात लगेच आणि सगळ्या सोयऱ्यांचा जो आपण कायदा करताय म्हणजे ज्याची नोंद नाही
खाली बसा बाकीचे, खाली बसा. साहेब, काका खाली बसा. काय नेटवर्क कमी होतं. कुठे जाईल मला एक पडणार.
लिंक सर, मी लिंक देतो दुसरी, थांबा.
त्यासाठी
काही लिंक नाही.
कायदा करून त्याची अंमलबजावणी तातडीनं करा. त्यासाठी विशेष अधिवेशन आज उद्या ह्या दोन दिवसात आपण बोलवा.
कुटुला बी कुटुला.
मागासवर्ग आयोगाने सुद्धा तुम्हाला अहवाल दिला, तो अहवाल स्वीकारून तुम्ही त्याचं कायद्यात रूपांतर करून करा, त्यासाठी विशेष अधिवेशन बोलवा.
मला फोन ऑफिसचं बोलणं झालं.
अंतरवालीसह महाराष्ट्रातल्या सगळ्या केसेस मागं घेण्याचा आपण उपोषण सोडता वेळेस शब्द दिला होता, त्याची प्रक्रिया आणखीनही सुरू नाही. चौथा मुद्दा म्हणजे या आमरण उपोषणाचा की हैदराबादचे गॅजेट तुम्ही घेऊ म्हणले, ते गॅजेट आणखीनही तुम्ही शिंदे साहेबांच्या समितीकडे दिलेलं नाही. हे तुम्ही मला पाच महिन्यापूर्वी सांगितलेलं आणि याच ठिकाणी सांगितलेले एक चार पाच चार महिन्यापूर्वी याच ठिकाणी सगळ्या मंत्री महोदयांनी आलेल्या सगळ्या त्यांच्यासोबतच्या सचिवांनी सांगितलं की ते घेतलं जाईल. आज चार महिने उलटून गेले, आणखीनही त्या घेतलं गेलेलं नाही. शेवटी माझा नाविलाज आहे.
रेकॉर्ड नाही लावला.
तुम्ही म्हणल्याप्रमाणे शरीर साथ देत आहे नाही देत यापेक्षा मला माझा समाज मोठा आहे, कारण ज्या समाजाला दैवत म्हणलं ते पोर उघड्या पडून देऊ नाही कोणी. एका जीवाची किंमत करण्यापेक्षा तुम्हाला करोडो जीवाची किंमत करावी लागणार आहे. एक जीव गेला तरी चालतो, पण करोडो जीवाच्या चेहऱ्यावर हसू मात्र दिसलं पाहिजे. सरकारने येत्या ह्या दोन दिवसात अधिवेशन तातडीनं बोलून सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित करून ताबडतोब त्याची अंमलबजावणी करावी आणि त्याची व्याख्यासुद्धा आम्ही सांगितलेल्याप्रमाणे आम्ही चार वेळेस दिली त्याचप्रमाणे ती करा आणि तो कायदा लागू करा.
लिंक पाठवली, लिंक ती घ्यायला सांगा. हा, मा माझ्याचा कॉल नका करू आता तुम्ही.
यासाठी आमरण उपोषण आता लगेच सुरू झालं दहा वाजल्यापासून.
सर, लिंक दिली, लिंक घ्या, लिंक घ्या.
उपोषणाचं स्वरूप कसं असेल? पाणी, अन्न, काय काय?
काहीच नाही, उपचार नाही, पाणी नाही, जेवण नाही, काय जा
सर, लाईव्ह लिंक दिली, लाईव्ह लिंक दिली, लाईव्ह लिंक.
म्हणजे पाणी सोडताय तुम्ही?
काहीच नाही, उपचार नाही, पाणीसुद्धा.
लाईव्ह लिंक दिली सर. हा, मी ग्रुपवर टाकली लाईव्ह लिंक एकाची दुसरी.
आता पंधरा तारखेला सरकार विशेष अधिवेशन घेणार आहे असं जाहीर केलेलं आहे, तर मग कशाला उपोषण असा एक प्रश्न उपस्थित होतो.
हो हो.
देशातील
उप त्यांनी प्रक्रिया सुरू केली का तर याचं उत्तर नाही. तुम्हाला दहा तारखेपासूनच प्रक्रिया सुरू करावी लागणार आहे त्याची. ज्या सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याबाबतची प्रक्रिया तुम्ही जर दहा तारखेपासूनच सुरू केली तर तुम्हाला चौदा तारखेला त्याचा पूर्ण मसुदा कायदा पारित करण्यासाठी तयार होईल आणि मग तुम्हाला त्या सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची व्याख्यासह तुम्हाला त्याची कार्यपद्धती बनावं लागणार. त्या मग त्यात तुम्हाला कायद्यात रूपांतर करून त्याची अंमलबजावणी करावं लागेल. पंधरा तारखेला म्हणजे तुम्ही पंधरा तारखेला ही सगळी प्रक्रिया घडवून आणू शकणार आहेत का एका दिवसात? तर ते शक्य नाही. तेव्हा तुम्हाला त्याची प्रक्रिया आत्ताच सुरू करावी लागणार. तुम्ही गुन्ह्याच्या बाबतची प्रक्रिया प्रक्रिया सांगताय आम्हाला, तुम्हाला किती उदाहरणं सांगायचे आम्ही असे सरकारला की तुम्ही न गुन्हे मागं होणारे घेतलेले, न होणारे, की ते या आमच्या गुन्ह्यापेक्षाही कितीतरी भयानक पटीनं भयानक मोठा ते तुम्हाला घेता आले. तुम्ही एका राष्ट्रपती राजवट उठवण्यासाठी पाठ राष्ट्रपती राजवट उठू शकला. म्हणजे सरकारच्या मनात असलं तर काय पण होतं. तुम्हाला मराठ्याला जाणून बुजून का द्यायचं नाही किंवा मराठ्यांचेच पोरं का अडचणीत आणतात? आधी आधी सूचना काढली याचा अर्थ असा होतो की तुम्हाला मराठ्यांना आरक्षण द्यायचं, मग तुम्हाला द्यायचं तर अंमलबजावणी का थांबवायची? द्यायचं तर मोकळ्या मनानं बिनधास्तपणानं देऊन टाका ना.
तीस जानेवारी रोजी तुम्ही या उपोषणाची घोषणा केली होती. दहा दिवस झालेले आहेत. या दहा दिवसामध्ये सरकार पातळीवरून, प्रशासन पातळीवरून तुमच्याशी काही संपर्क झालेला आहे का? त्यांचं काय म्हणणं आहे, काही कळू शकेल?
सरकारकडून नाही काहीच, सरकारकडून काहीच नाही. आणि आम्हाला ती अपेक्षा पण, आम्हाला अपेक्षा अंमलबजावणीची. तुम्ही ते पंधरा तारखेला करा किंवा माझं तर सरळ म्हणणं आहे तुम्ही विशेष अधिवेशन बोला, कॅबिनेटला ते अधिकार आहेत विशेष अधिवेशन बोलवायचे. तुम्ही अधिवेशन बोला, जसं की मंगळवार बुधवार ह्या कायद्याच्या नियमानं ठरलेली कॅबिनेट तुम्ही सोमवारी घेऊ शकलात आत्ताच, तर कॅबिनेटच्या माध्यमातून तुम्हाला विशेष अधिवेशन बोलवण्याचा अधिकार आहे. तुम्ही विशेष अधिवेशन हे एक दोन दिवसात बोलवा आणि सगळ्या सगळ्याच्या कायद्याची अंमलबजावणी तातडीनं करा, त्याचं कायद्यात रूपांतर करून. मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलेला आहे दोन तारखेला, तो स्वीकारून त्याच्यात त्याचाही तुम्ही टिकणारा कायदा बनवा ना. केसेस मागं घेण्याची प्रक्रिया आणि साधा विषय हो, हैदराबादचं गॅजेट शिंदे समितीने स्वीकारणं हा साधा विषय, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट स्वीकारणं साधा विषय शिंदे समितीचा, सातारा संस्थांचं गॅजेट स्वीकारणं हे साधा विषय, कारण त्यावेळेस ते शासक होते, आता तुम्ही शासक आहे, तुम्ही त्याला शासकीय दर्जा द्या ना. जे आम्ही पुरावे नाही तरी घ्या म्हणतोय का, आहेत ते पुरावे घ्या म्हणतो. तुम्हाला समजत कसं नाही नेमकं आम्ही काय म्हणतो? आम्ही आहेत ते पुरावे घ्या म्हणतोय सरकारला. आम्ही असं म्हणत नाही आडमुठपणा की पुरावाच नाही तुम्ही घ्या, पुरावे आहेत ते घ्या म्हणतोय, तुम्ही आहेत ते घ्या ना. आता गॅजेट उपलब्ध आहे, आपण सुद्धा वाचलंय त्या दिवशी, मग असणार घेत नाही म्हणलं म्हणजे तुम्ही नेमकं करणार काय? मी नाही सोडू शकत. मी माझी पुन्हा एकदा जीव पणाला लावायची तयारी केलेली आहे. मी माझ्या रायगडाचं दर्शन घेऊन आलेलो शेवटचं.
हं. सगळे सोयऱ्यांच्या कायद्यासंदर्भातच एकच विषय आहे का? किती मागण्या आता या तुमच्या उपोषणाच्या काळामध्ये तुम्ही सरकारकडे ठेवणार आहात?
ज्या पूर्वीच्या सात त्या सातीचे साती त्यांच्याकडे दिले.
ते पुन्हा एकदा सगळ्या एकापासून सांगाल.
आपलं सगळ्या सोयऱ्यांचा कायदा हा त्याची अधिसूचना राजपत्रित करणार. ओबीसी आरक्षण ज्या कायद्यानुसार दिलं त्या कायद्यात दुरुस्ती करून सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित करणं आणि त्याची अंमलबजावणी करणं. व्याख्या त्याची सगळ्या सोयऱ्यांची मराठा समाजात पिढ्यांना पार परंपरेनुसार ज्या लग्नाच्या सोयरिके जुळतात, गणगोतातील लग्नाच्या सोयरिके जुळतात, त्या राज्याअंतर्गत येणाऱ्या सर्व सोयऱ्यांना नोंद नसली तरीही ज्या मराठ्यांची नोंद मिळाली त्या नोंदीच्या आधारावरच कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं, ही व्याख्या आपण त्यांना तीन महिन्यापासून दिली. या व्याख्यासह ती करावं, ते एक मुद्दा. ज्या सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या त्यांचे तातडीनं पत्र वितरित कर. तिसरा मुद्दा, ज्या सगळ्या सोयऱ्यांची जे सगळे सोयरे आता प्रमाणपत्र घेणारे ज्याची नोंद मिळाली त्याच्या आधारावर फक्त शपथपत्राच्या आधारावर घ्यावं, तपास करणं, चौकशी करणं याला प्रत्यक्ष प्रक्रिया आहे, त्या त्या आधारावर घ्यावं. त्यांच्या परिवारांना ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्या परिवाराला तातडीनं तुम्ही जे मध्ये शिबिरं म्हणले होते लावले ते शिबिर सगळे बंद आहेत. तुम्ही जे ग्रामपंचायतला चिटकू म्हणले होते ज्याच्या नोंदी सापडल्या त्या, पण फक्त राज्यात आठ टक्के ग्रामपंचायतला चिठ्ठी लागली, फक्त आठ टक्के, ब्याण्णव टक्के ग्रामपंचायतला माहीतच नाही की नोंद सापडलेली. हे झाले आपले तीन मुद्दे. आपला अंतरवालीसह राज्यातले सगळे गुन्हे मागं घेण्याचं इथं त्या आलेल्या सातशे सात मंत्र्यांना उपोषण सोडताना शब्द दिलेला आहे आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून आपल्या मीडिया त्यावेळी साक्षाला आहे बांधव सगळे की त्यांनी तो शब्द दिला होता, त्याची प्रक्रिया आणखी सुरू झालेली नाही. हैदराबादचं गॅजेटसुद्धा ते घेऊ म्हणले होते. पाचवा मुद्दा आहे आपला की हैदराबादचं गॅजेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं एक गॅजेट आणि सातारा संस्थांचं, म्हणजे महाराष्ट्रातल्या मराठ्यांना ज्यांच्या नोंदी सापडल्या नाही त्या गॅजेटच्या माध्यमातून ते आरक्षणात येणार आहे, तेही यांनी आत्तापर्यंत घेतलेलं नाही. नेमकं हे करतेत काय आम्हालाच कळत नाही. आणि शिंदे समितीचं काम शिंदे समितीचं काम हे इतकं युद्ध पातळीवर त्यांनी वाढवायला पाहिजे, तिला एक वर्षाची मुदत द्या म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे तिने ते सापडतच राहिले पाहिजेत पुरावे सारखे सारखे. त्याच्यासाठी मनुष्यबळ हे चोवीस घंट्यासाठी त्यांना द्या आम्ही सांगितलं. ते कधीतरी उठतंय आणि सापडायला सुरुवात, कधीतरी आठ पंधरा दिवसातून एखाद्या वेळेस ती समिती कुठंतरी येते बसते माघारी जाते. बाकीचे लोक काय काम करतात, लोकांच्या नोंदी असून अर्ज केलेले असताना सुद्धा प्रमाणपत्र दिले जातात.
ही काय प्रकार. आणि आपला सातवा मुद्दा की मागासवर्ग आयोगाचा जो अहवाल आहे नवी नव्यानं गठीत करा, त्यांनी नव्यानं गठीत पण केला, अहवाल पण घेतला, मग आता तो स्वीकारून त्याचा कायदा तर पारित केला पाहिजे.
हम्म.
अशा आपण त्यांना एकूण नऊ मागण्या दिलेल्या आहेत आपण त्यांना. परंतु सगळ्या सोयऱ्यांचं याच्यात मुख्य भूमिका ही आहे की सगळ्या सोयऱ्यांची आम्हाला कायदा पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी पाहिजे. महाराष्ट्रातल्या आंतरवालीसह सगळ्या केसेस मागं पाहिजे. हैदराबादचं गॅजेट त्यांनी घ्यायलाच पाहिजे, कारण ते स्वीकारल्याशिवाय पर्याय नाही. बॉम्बे गाव गव्हर्नमेंटच्या गॅजेटसह आणि सातारा संस्थांच्या गॅजेट.
दुसरा मुद्दा असा आहे की तुम्ही आज, आज उपोषणाला बसणार आहात. उपोषणाला बसण्याच्या आधीचे हे जे काही पाच सहा दिवस होते या कालावधीत सरकारकडून तुम्हाला कोणी संपर्क केला का? सध्याची काही प्रोग्रेस आहे त्याच्याबद्दल सांगितलं का? एकूण प्रमाणपत्र किती वाटप झालेत, नव्याने आणखीन काही नोंदींमध्ये वाढ झाल्या का, या संदर्भातली काही माहिती दिली आहे का आणि नव्याने काही आश्वासन दिले का तुम्ही?
चोपन्न लाखापैकी सत्तावन्न नंतर झाल्यात वाशीत गेल्याच्या नंतर चोपन्न लाखात त्यांनी एकूण चाळीस लाख प्रमाणपत्र वितरित केले असं स्पष्ट त्यांनी शासन निर्णयावरती लिहून दिलं. बाकीच्यांना ज्यांनी त्यांच्या वंशावळी जुळवणं चालू आहे असं त्यांनी सांगितलं आणि आम्हाला ते पडलं की पटण्यासारखं ते वंशावळी जुळवणं, पण परिवाराला त्यांच्या द्यायला अडचणी काय येतात जाणून बुजून.
हम्म.
आता वंशावळ तर सिद्ध झाली, त्यांचं प्रमाणपत्र मिळालं, त्याची वंशावळ सिद्ध झालेली, त्याला अडचण काय तुम्हाला ताबडतोब द्यायला. त्यामुळं तेही करतोच बोलले आणि ते शिबिरं त्यांनी बंद केले, ते सुद्धा सुरू करायला पाहिजे. लोकांना यात तुम्ही सत्तावन्न लाख ज्या नोंदी मिळाल्या हे माहीतच नाहीत ना कोणाकोणाला कशाच्या, माहीतच नाही.
दुसरा एक मुद्दा आहे, छगन भुजबळांना धमकीचं पत्र आलंय काल, त्याच्यामध्ये असं म्हटलं की काही लोक तुम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न करतायत, तुम्ही सावध राहा, अशा स्वरूपाचं पत्र दिलं. हे पत्र दिल्यानंतर काही लोक त्यांना संरक्षणाची मागणी करतायत, काय असू शकतं हा सगळा प्रकार?
द्या ना महाराष्ट्रातले सगळेच पोलीस त्याला कपडे घाला त्याला पोलिसांचे, सांगा अरे विचारायचं त्याला कोण मारीन कशाला. हो नाही, आपण म्हातारा माणूस आहे, म्हाताऱ्या माणसाला कशाला कोण मारेल. तेवढे संस्कार आहेत महाराष्ट्रातल्या लोकांवरती, कोणी धमकी देऊन देऊ शकत नाही त्याला कोणत्याच जाती धर्माचा. तर म्हाताऱ्या माणसाची माया करणं संस्कार आहेत महाराष्ट्रातल्या पुरोगामी महाराष्ट्रावर. तर म्हाताऱ्याला काय मारतील तू आता या असंच जाणार आहे का टेन्शन टेन्शन टुपकून एखाद्या रच्ची जाईन, कोण मारीन त्याला उभं ते काय लय शान आहे का ते. अरे आम्ही भेट नाही तसं तुझ्यासारखे सांगत नाही, त्याच्यात कार्यकर्त्याला सांगतो संरक्षण लावाय सांगा, मला अमकं सांगा, मला भेव आहे. आम्हाला भेव असून सांगत नाहीत. आम्हाला सात वेळेस असंच घडलेलं आहे.